नागपूर जिल्ह्यातल्या सावनेर येथे लायन्स क्लबचा पदग्रहण समारोह मोठ्या थाटात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद डॉक्टर शिवम पुण्यानी यांनी भूषविलं. मुख्य अतिथी स्थापना अधिकारी डॉक्टर रिपल राणे, प्रमुख वक्ते डॉक्टर विरल शहा, विशेष अतिथी वासू ठाकरे, डॉक्टर रवींद्र हसुकले, विलास बांगरे हे हजर होते. लायन्स क्लब सावनेरचे नवनिर्वाचित अध्यक्ष प्राध्यापक विलास डोईफोडे, सचिव रुकेश मुसले आणि कोषाध्यक्ष हितेश ठक्कर यांना पदग्रहण शपथ डॉक्टर रिपल राणे यांनी दिली. डॉक्टर प्रवीण चव्हाण यांना गेल्या सत्राचे उत्कृष्ट लॉयन्स म्हणून गौरविण्यात आलं. तसेच उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पदाधिकारी व सदस्यांना सुद्धा मान्यवरांच्या हस्ते यावेळी सन्मानित करण्यात आले. अतिथींचे स्वागत डॉक्टर शिवम पुण्यानी यांनी तर परिचय डॉक्टर अमित बाहिती व प्रवीण टोनपे यांनी दिला. संचालन ॲडव्होकेट अभिषेक मुलमुले व ॲडव्होकेट अन्वेषा मुलमुले तर आभार प्रदर्शन चार्टर्ड प्रेसिडेंट वत्सल बांगरे यांनी केलं. या प्रसंगी मान्यवरांच्या उपक्रमांच्या पुस्तिकेचे विमोचन करण्यात आले. या स्थापना समारोहास प्रामुख्याने IMA अध्यक्ष डॉक्टर आशिष चांडक, जयंत मुलमुले, ॲडव्होकेट घाटोळे, अतुल बांगरे, राजू पुण्यानी, दीपक झिंजुवाडिया, प्राध्यापक झोपे, राधेश्याम बाहेती, प्राध्यापक जगदीश बाहेती, हरीश पटेल हजर होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता ॲडव्होकेट मनोज खंगारे, डॉक्टर परेश झोपे, हितेश पटेल, मनोज पटेल, रुपेश जीवतोडे, मिथिलेश बालाखे, सुशांत घाटे, मृणालिनी बांगरे, डॉक्टर स्वाती पुण्यानी, प्रीती डोईफोडे, डॉक्टर श्वेता चव्हाण, चित्रा झोपे, नेहा झिंजुवाडिया, कीर्ती टोनपे, रीमा बालाखे, माधुरी खंगारे, रीता घटे, नीता पटेल, हिना पटेल, श्रद्धा जीवतोडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. राष्ट्रगीत गायनाने या समारोहाची सांगता झाली. विदर्भ न्यूज करिता पियुष झुंजुवाडिया यांचा सावनेर येथून हा वृत्तांत.